नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आपण तुम्हाला मी चोवीस जुलैला अंदाज दिलेला होता. चोवीस जुलैच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की जे ऑगस्ट महिन्यामधील पाऊसमान कसा राहील, ते चोवीस जुलैला ऑगस्ट महिन्याचा अंदाज दिलेला होता. त्या ऑगस्ट महिन्याच्या अंदाजामध्ये म्हणजे चोवीस जुलैच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पंधरा तारखेपर्यंत जे पाऊसमान आहे म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत, एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत पाऊसमान हा कमी राहील आणि पंधरा ऑगस्टपासून पुढे राज्यामध्ये धोधो जोरदार पाऊस पडेल हे चोवीस ऑगस्टच्या चोवीस जुलैच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी सांगितलेले होते. ते थंबनेलला सुद्धा तुम्ही पाहू शकता. चोवीस आणि सतरा दिवसापूर्वी तुम्हाला मी अंदाज दिलेला होता मराठवाड्यातील व पश्चिम महाराष्ट्रामधील धरणे किंवा एकंदर राज्यामधील जे दोन मुख्य धरणं किंवा छोट्या धरणं जे आहेत त्यामध्ये कोणते भरणार आहेत, तर त्यामध्ये आपण मांजरा धरणाचा सुद्धा उल्लेख केलेला होता. मांजरा धरण भरणार, तर मांजरा धरणाची आज बातमी आलेली होती, पहा तुम्ही. मांजरा धरण हे ऐंशी टक्के भरलेलं आहे सांगितलं त्यांनी आणि सतर्कतेचा पण इशारा दिलेला आहे मांजरा धरण. परत पुन्हा दुसरं एक आज दोन दुसऱ्या एक धरणाचं नाव सांगितलेले त्यांनी, प्रकल्प आहे कोणता, ते त्या प्रकल्प ते सुद्धा जास्त भरलेला आहे सांगितलं त्यांनी. नेरणा, हां ता नेरणा कोणता प्रकल्प आहे ते सुद्धा भरलेला आहे. म्हणजे आणि आपण अंदाज दिला होता की पुन्हा त्या दहा वर्षापूर्वी माजलगाव धरण भरणार आहे आणि माजलगाव धरण सुद्धा भरणार आहे. मला काल एक दोन जणांचे फोन आले माजलगाव तालुक्यामधून, आमच्या भागात म्हणजे माजलगाव धरण भरणार का नाही. त्यांना मी सांगितलं की माजलगाव धरण भरणार आहे आणि माजलगाव धरण हे लवकरच भरणार आहे. जरी पाऊस मला माहीत नाही त्या धरणामध्ये पाणी किती आहे तर. आणि ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं की मुळा धरण, मुळा धरणाचं सुद्धा मला माहीत नव्हतं पाऊस किती म्हणजे पाणी किती त्यामध्ये, मुळा धरण सुद्धा भरणार आपण सांगितलं होते अंदाजामध्ये. त्यावेळेस मला एक जणांनी आपल्याला कमेंट केल्या मित्रांनी की ते मुळा धरण हे नव्वद टक्के भरलेलं आहे म्हणून. मग मुळा धरण सुद्धा आता भरलेलं भरलेलंच आहे म्हणायचं. तर आपला पुढचा अंदाज, आपण अंदाज पण सांगितलेला होता की पंधरापासून पुढे सतरा तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. आणि एकंदर शेतकरी मित्रांनो माझ्या अंदाजामध्ये जर पाहिलं तर एका दोन दिवसाचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो, कारण दीर्घावधी अगोदर जर अंदाज सांगितलेला असेल एका महिन्याने किंवा आठ पंधरा दिवसांनी जर अगोदर जर अंदाज दिलेला असेल तो एक दिवसांनी जास्तीत जास्त दोन दिवसांनी मागे पुढे होऊ शकतो. शेवटी तो अंदाज असतो, त्याच्यामुळे हो माग पण अंदाज हा ॲक्युरेट उतरत आहेत हे तुम्हाला प्रत्यक्षाने दाखवलेलं दिलेलं आहे. तर आज पहा पाऊस, आज बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आज त्यामध्ये आज वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये काल म्हणजे रात्री अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला काल तीन वाजता काल तीन वाजता वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड, मूर्तिजापूर, करंजा, मानोरा ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. बघा तुम्ही बघा ह्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि ह्या भागामध्ये मी सतत सांगत होतो की तीन चार दिवसापासून अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि अगदी तिथे अतिवृष्टी झालेली पण आहे. काल दुपारनंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आणि रात्री जर पाहिलं तर रात्री चंद्रपूर या यवतमाळ या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. तर आज पुढे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये. परभणी जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा सतत मी उल्लेख करीत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव असेल, सेनगाव तालुका, औंढा, नागनाथ, कळमनुरी, वसमत ह्या तालुक्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जालना जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पाऊस पडणार. जालना जिल्हा, देऊळ, बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जाफराबाद, बदनापूर आणि देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा, लोणार ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे या दोन दिवसामध्ये. नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे दोन दिवसामध्ये. नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्याचा जो दहा पंधरा दिवसापासून वंचित भाग होता, पावसापासून कमी पाऊस होता, त्यामध्ये आपण म्हणू शकतो त्यामध्ये श्रीरामपूर, राहता, शिर्डी, संगमनेर ह्या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. संग अहिल्यानगरचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्ये म्हणजे उत्तरेकडच्या भागामध्ये पाऊस जास्त राहणार आहे अहिल्यानगरच्या. ह्याच्या अगोदर उत्तरेकडच्या भागामध्ये पाऊस कमी होता खूप दहा बारा दिवसापासून, तर आता उत्तरेकडच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. तसेच आपण जर पाहिलं तर ह्या म्हणजे ह्या जो भाग आहे हा पट्टा ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणामध्ये आज उद्या धाराशिवचा हा भाग आहे, धाराशिवच्या ह्या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तुळजापूर, लोहा, उमरगा, लातूर जिल्ह्यामध्ये औसा, जळकोट, उदगीर ह्या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि पुणे विभागाचा जो पश्चिम भाग आहे, कोकण किनारपट्टी ह्या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये गगनबावडा, राहुरी, रा राजा रावशाहवाडी, महाबळेश्वर, मेंढा या तालुक्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणा कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे दोन दिवसामध्ये. तर नाशिक विभागामध्ये पाहू आपण आता. नाशिक विभागामध्ये जर पाहिलं आपण तर अहिल्यानगर जिल्हा घेतलेला आहे, तर त्यामध्ये जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यामध्ये बोदवड, भुसावळ, जामनेर, चोपडा या चाळीस चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे या दोन दिवसामध्ये. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये साक्री, शिरपूर या भागामध्ये, धुळे शहर म्हणजे भागामध्ये इथे सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये धड धडगाव, तळोदा, शहादा आणि नवापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या दोन दिवसामध्ये आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव मालेगाव मनमाड या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. नाशिक जिल्ह्याला तसा पावसाचं प्रमाण जे आहे खूप पहिल्यापासून जूनपासूनच पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये उगं उगं दहा वीस टक्के भाग असेल की त्यामध्ये भाग जे आहे ते तिथं प्रमाण थोडंफार कमी किंवा सरासरी इतकं असेल. पण एकंदर नाशिक जिल्हा हा पावसाने खूप त्रस्त जिल्हा झालेला आहे. नाशिक जिल्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत. नाशिक जिल्ह्यामध्ये आज पुन्हा दोन दिवसामध्ये खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक नाशिक जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या पाऊस जोरदार वाढण्याची शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर ह्या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर आपण आता हे भाग घेऊ.
नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आज उद्या पण जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये जर नद्या नाल्याला सुद्धा पूर येण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा नद्या नाल्याला काही भागामध्ये पूर येईल, इतका पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परिस्थिती थोडीफार बिकट होण्याची शक्यता पण आहे दोन दिवसामध्ये, कारण काही भागामध्ये, सर्वदूर भागामध्ये नाही. त्याच काही शेतकऱ्यांनी सतर्क करायचं आहे की ज्या वडा असेल हे असेल त्या मोठ्या पाण्यामध्ये तुम्ही जाऊ नका किंवा गुरे वासऱ्याला सुद्धा मोठ्या पाण्यामध्ये, वड्याच्या पाण्यामध्ये किंवा नदीपात्रामध्ये जास्त जाऊ नका, कारण या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर आपल्याला मग त्याच्यापासून मनोबल वाढते, मोटिवेशन मिळते. सबस्क्राईब तुम्ही करायला विसरू नका. धन्यवाद.